नमस्कार, Thane Liveमध्ये मी आम्ही सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत करतो. नुकतेच बारावीचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि या बारावीच्या परीक्षेमध्ये ठाणेकर विद्यार्थ्यांनी भरभरून यश प्राप्त केलेलं आहे. अशातच पंच्याण्णव पूर्णांक तीस टक्के मिळवत आपण पाहू शकतो ठाण्यातील सोहम राहुल कामत यांनीही भरभरून यश प्राप्त केलेलं आहे आणि आईवडिलांचा आशीर्वाद तो घेतोय. काय त्याच्या नेमक्या भावना आहेत आपण जाणून घेऊयात. सोहम, Thane Liveमध्ये अगदी मनापासून स्वागत. काय सांगशील, भरभरून यश प्राप्त केलेलं आहे, कशा प्रकारे अभ्यासाचं नियोजन केलं होतंस?
मला तर आता खूप खुशी होते की एवढं मी अचीव केलं आहे. मी दोन वर्षापासून जे ईसाठी प्रिपेअर करत होतो. तर आता शेव आमची मेन्स जानमध्ये झाली, त्याच्यानंतर एक महिन्याचा गॅप होता, तेव्हा मला ग्रॅव्हिटीकडून खूप मदत झाली. मी पास्ट पेपर सॉल्व्ह केले, मी बोर्ड पेपर्स बरे बघितले आणि असेच क्वेश्चन्स करत गेलो. मला आमच्या ग्रॅव्हिटीमधून श्याम सर ते आम्हाला बोर्ड मॉडरेटर्सचे लेक्चर्स ठेवलेले, त्याचा मला खूप हेल्प झाली बोर्डमध्ये.
तुझ्यासारखे आणखीन विद्यार्थी, खरं तर विज्ञान शाखा म्हटली तर बरेच विद्यार्थी घाबरतात, अशा विद्यार्थ्यांना Thane Liveच्या माध्यमातून काय संदेश असेल?
मी बोलेन की स्ट्रेस फ्री राहायचं, काय जास्त टेन्शन नाही घ्यायचं याचं. स्टार्टिंगपासून तुम्ही कन्सिस्टंट राहायचं, डे टू डे टार्गेट्स ठेवायचे, त्याला कंप्लीट करायचं आणि असंच अचीव हो होऊन जाईल.
सोहम, अभ्यासाचं नियोजन कसं केलं होतंस?
मी असं टाईमटेबल बनवलेला, माझ्या जे ई नंतर एक टाईमटेबल बनवला आणि त्याला रोज असं मी टार्गेट्स ठेवलेले आणि अकॉर्डिंगली मी रोज त्याला करत गेलो असं.
सोहमचे बाबा राहुल कामत सर हे आपल्यासोबत जोडलेत. सर, कसा आनंद होतोय तुमच्या मुलाने भरभरून यश प्राप्त केलं?
नाही, प्रचंड आनंद होतोय. अम, आम्ही अपेक्षा केली नव्हती, पण सोहमच्या मेहनतीने म्हणजे हे यश आम्हाला खूप अ, नो, आनंद खूप होतोय.
बरेच पॅरेंट्स असतात ते मुलांना फोर्स करत असतात एज्युकेशनच्या बाबतीत, अशा पॅरेंट्सना काय संदेश असेल आपला?
नाही, मी सांगू इच्छेन की अम, त्यांनी स्ट्रेस द्यायला नाही पाहिजे मुलांना. त्यांची जी आवड आहे ती त्यांच्या विषय जे आहेत किंवा त्यांचं जे आवडते विषय ते त्यांना घेऊ द्या. उगाच त्यांना ताण तणाव असं देऊ नका. त्यांच्या मनासारखं त्यांना वागू द्या. आम्ही पण सोहमला तसंच केलं होतं. त्याला कस कुठलाही प्रेशर असं दिलं नव्हतं की तुला एवढेच पर्सेंटेज पाहिजेत किंवा एवढेच नाही. त्याला जसं वाटलं तसं त्यांनी केलं अभ्यास.
सोहमच्या आई रिया मॅम हे आपल्यासोबत जोडल्यात. ताई, कसा आनंद होतोय?
अतिशय आनंद होतोय. अ, म्हणजे त्याला चांगले मार्क्स मिळतील ही अपेक्षा होती, पण ठाण्यात असा टॉप करेल, it's really overwhelming आमच्या सगळ्यांसाठी and it's a really proud moment. बस आता I don't have any words.
पण खूप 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 मनापासून आनंद होतोय असं.
तुम्हाला असं वाटलं होतं का ठाण्यात प्रथम येईल किंवा कॉलेजमध्ये प्रथम येईल?
नाही, ही अशी अपेक्षा म्हणजे एटी फाय टू नाईन्टीपर्यंत मिळतील असं वाटलेलं, पण टॉप करेल म्हणजे खरंच हे अनपेक्षित होतं. पण I think त्याच्या हार्डवर्कमुळे ते रिफ्लेक्ट झालंय.
तुमच्यासारखे आणखीन पालक आहेत, त्यांना काय संदेश असेल?
मला अजून इथे शेअर करावं असं वाटतं की अपार्ट फ्रॉम स्टडीज हे आर्ट ऑफ लिव्हिंग फाउंडेशनचे बरेच कोर्सेस आहेत लहान मुलांसाठी, ब्रीदिंग टेक्निक्स आहेत, मेडिटेशन आहे. तर मला असं वाटतं की जर तिथे पण थोडंसं लक्ष दिलं मुलांनी तर त्यांना खूप बेनिफिट होईल अपार्ट फ्रॉम स्टडीज. म्हणजे नुसता अभ्यासक्रम असा नाही, पण मे बी थोडा योगा, ब्रीदिंग टेक्निक्स, थोडे गेम्स, म्हणजे ओव्हरऑल त्यांचं खूप डेव्हलपमेंट होते असं मला वाटतं.
जी, कसा आनंद होतोय?
मला खूप आनंद होतोय. तो मेहनती मुलगा आहे, त्याचं फळ त्याला मिळालं.
नक्कीच कुटुंबामध्ये आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. बाबा, कसा आनंद होतोय?
मला तर भरपूर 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 आनंद होतो आहे, कारण हे आमच्या घरात पहिल्यांदाच असं झालेलं आहे की आमच्या का का कामत कुटुंबामध्ये याने चांगल्या म्हणजे चांगलंच नाव कमवलेलं आहे आणि त्याचा आम्हाला खूप खूप अभिमान आहे.
नक्कीच आपण बघू शकतो एक उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण संपूर्ण कामत कुटुंबियांसाठी आहे. पंच्याण्णव पूर्णांक तीस टक्के मार्क जे ते विज्ञान शाखेमध्ये सोहम याने मिळवलेले आहेत आणि त्याच्या या आनंदामध्ये, त्याच्या या घवघवीत यशामध्ये संपूर्ण कुटुंब आनंदित झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातल्या अशाच बातम्या पाहण्यासाठी आत्ताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.